नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता रात्रीचं दिवस, चंद्राचा उजाड एकदम शांत आहे आणि रात्री एकदम जिकडं बघा तिकडं आहे ना रात्री अंधार असतो, पण चंद्राचा उजाड असल्यामुळं एकदम शांत वातावरण बघ दिसतं बघा. वर बघू शकता चांदण्या वरचे, आपण ते म्हणत नाही का की ती बाज असती चार चांदण्याची, तीन चोरं, सगळं दिसतं बघा ते चांदण्यामध्ये. रात्रीचं बघू शकता चांदणाचा उजाड चंद्राचा, एकदम शांत, चौकडं एकदम अंधार अंधार. घरं बघू शकते बघा, लाईटाचा उजाड, चंद्राचा उजाड एकदम शांत शेतामध्ये. तेव्हा तिकडं लांब दूर दिसतं बघा लाईटाचा उजाड. हा चंद्र चौकडं आहे ना एकदम अंधार अंधार आहे, दूर दूर लाईट नाही. मग रात्रीचा एकदम अंधार आहे, बघू शकता इकडं खाली लाईट चालू आहे पार्किंगमधला आणि एकदम शांत वातावरण. आम्ही आता मी शेतामधून बोलतो आहे, गच्चीवर उभा आहे, गच्चीवरून शूटिंग चालू आहे आपली ही. चंद्राचं उजाड आहे, एकदम शांत वातावरण आहे. आता साडेनऊ वाजले बघा.